सांगली जिल्हापरिषदेच्या सीईओ पदी नंदुरबारचे सहाय्यक जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांची वर्णी लागली आहे. राऊत यांनी यापूर्वीही सांगली जिल्ह्यात काम केले आहे. सांगली जिल्हापरिषदेच्या सीईओ पदी अखेर अभिजित राऊत यांची वर्णी लागली आहे. राऊत यांनी सांगली जिल्ह्यात यापूर्वी काम केले असून येत्या 2 दिवसात ते पदभार स्वीकारणार आहेत. सांगली जिल्हापरिषदेच्या सीईओ पदी वर्णी लागलेले अभिजित राऊत हे नंदुरबार येथे सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम करत आहेत. सध्या ते नंदुरबार जिल्ह्यातील तळोजा येथे प्रांत म्हणून कार्यरत आहेत. लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण झालेले राऊत हे सन 2014 साली सांगली जिल्ह्यात प्रशिक्षणार्थी म्हणून आले होते. त्यांनी प्रशिक्षणाच्या कालावधीत जिल्हाधिकारी प्रांतांच्या कामकाज पाहिले होते. जतचे तहसीलदार म्हणून त्यांनी 2 महिने काम केले आहे. तसेच आटपाडी येथे त्यांनी गटविकास अधिकारी म्हणून कार्यभार सांभाळला होता. सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागात त्यांनी काम केले असल्याने सीईओ म्हणून ते यशस्वी काम करतील यात शंका नाही. एकंदर भाजपच्या यंग ब्रिगेडमध्ये राऊत यांचा समावेश झाल्याने जिल्ह्याच्या विकासाचा रथ जोमाने ओढला जाईल हे मात्र नक्की. सतीश चव्हाण, SBN Marathi, Sangli.